ईशान्य फाउंडेशन आणि नाबार्ड यांच्या संयुक्त विद्यमाने 18वा येलो रिबन एनजीओ फेअर ग्रामीण भारत महोत्सव साजरा करण्यात येत आहे. हा 5 दिवसीय महोत्सव भारताच्या समृद्ध परंपरा, शाश्वत हस्तकला आणि समुदाय आधारित नवकल्पना यांचा उत्सव असून येत्या 18 ते 22 सप्टेंबर 2025 दरम्यान क्रिएटिसिटी, येरवडा, पुणे येथे सकाळी 11 ते रात्री 9 या वेळेत आयोजित करण्यात आला आहे. या महोत्सवाचे उद्घाटन स्वदेश फाउंडेशनच्या ट्रस्टी श्रीमती झरीना स्क्रूवाला, ईशान्य फाउंडेशनच्या ट्रस्टी श्रीमती पारुल मेहता आणि नाबार्ड सीजीएम श्रीमती रश्मी दराड यांच्या हस्ते होणार आहे. यंदाच्या महोत्सवाची संकल्पना एक्सप्लोर, एम्ब्रेस, इव्हॉल्व असून ती कारागीर, शेतकरी, विणकर, स्वयंसेवी संस्था आणि सामाजिक उपक्रम यांच्या प्रेरणादायी प्रवासावर प्रकाश टाकते. या फेअरमध्ये 20 पेक्षा अधिक राज्यांमधील 3000+ अनोख्या उत्पादनांचा समावेश असून खरेदीसोबत ज्ञान, संस्कृती आणि समाजसेवा अनुभवण्याची अनोखी संधी मिळणार आहे. खरेदी म्हणजे देणगी, संस्कृती म्हणजे उत्सव आणि प्रत्येक खरेदी मागे असते एक कहाणी. सुमारे 20 पेक्षा अधिक राज्यांतील 3000+ हस्तनिर्मित आणि पर्यावरणपूरक उत्पादने, एनजीओ, कारागीर, शेतकरी व विणकरांसोबत थेट संवाद, साड्या, स्टोल, शाली आणि वारसा फॅब्रिक्स, मध, सुकामेवा, गूळ, मसाले, बाजरी, भाजीपाला आणि बरेच काही. शाश्वततेचा प्रचार, टोपल्या, बॅग्स, पेंटिंग्स, कलाकृती आणि गिफ्ट आयडिया, माती, टेराकोटा, काळा दगड व लाकडी उत्पादने, पुरणपोळी, थालीपीठ, पिठलं भाकरी, बाजरीच्या रोट्या आणि इतर चविष्ट पदार्थ. खरेदीपेक्षा अधिक संपूर्ण कुटुंबासाठी अनुभव. येलो रिबन एनजीओ फेअर हे केवळ खरेदीसाठी नसून संपूर्ण कुटुंबासाठी एक आनंद महोत्सव आहे. कारागिरांशी संवाद, हस्तकला, शेती, विणकाम व शाश्वततेबद्दल चर्चा देखील होणार आहे. ट्रॅम्पोलिन पार्क आणि प्ले झोन हे लहान मुलांसाठी खास. तासागणिक लकी ड्रॉ, उत्सवाचा आनंद द्विगुणित. लाईव्ह फूड काउंटर्स, थेट प्रभाव निर्माण करणारे व्यासपीठ. येलो रिबन एनजीओ फेअर मधील प्रत्येक स्टॉल सक्षमीकरण, समावेशन आणि संघर्षावर मात करण्याची कहाणी सांगतो. या फेअरमध्ये खरेदी करून भेट देणारे थेट योगदान देतात. महिला सक्षमीकरण व उपजीविका कार्यक्रम, विणकर आणि कारागिरांच्या टिकावासाठी मदत, सेंद्रिय शेती आणि ग्रामीण विकास, युवा कौशल्य विकास व रोजगार निर्मिती, मानसिक आरोग्य व समावेशन उपक्रम, दृष्टीहीन, श्रवण बधीर व अपंग व्यक्तींचे सक्षमीकरण, रिसायकल व अपसायकल प्रकल्पांद्वारे शाश्वत जीवनशैलीचा प्रसार.
अशा प्रकारे येलो रिबन एनजीओ फेअर हे केवळ एक बाजार नाही, तर हा उपजीविका, परंपरा आणि शाश्वततेचा उत्सव आहे, असे ईशान्य फाउंडेशनच्या ट्रस्टी श्रीमती पारुल मेहता यांनी सांगितले. येथील प्रत्येक खरेदी महिलांना सशक्त करते, शेती व विणकाम समुदायांना आधार देते, मानसिक आरोग्य उपक्रमांना हातभार देखील लावते आणि भारताच्या समृद्ध हस्तकला वारशाचे जतन करते. धन्यवाद. Pune24 News, Jayashree Dimle.
नमस्ते एवरीवन. ये fair yellow ribbon NGO fair और ग्रामीण भारत महोत्सव 18 सितंबर टू 22 सितंबर येरवडा क्रिएट सिटी में होने वाला है and I am inviting all of you to be part of it.
कितने स्टॉल होंगे?
150 plus 10 stalls for food stalls, so 160 stalls, including farmers, NGOs, SHG, social enterprise and artisans.
Ma'am, इससे जो भी खरीदारी करेंगे उसका एक अच्छा वाला हिस्सा लोगों के लिए जाने वाला है, उसके बारे में बताइए, सोशल कॉज के लिए.
हाँ, सो जैसे मैंने बताया, ये कॉमर्स फेयर नहीं है, ये फेयर हार्ट से होता है और ट्रिपल इफेक्ट है उसमें. मैं जब मैंने मैं फेयर में जाऊँ, आप फेयर में आएंगे और सपोज ईशान्या फाउंडेशन में से टेबल मैट खरीदेंगे तो आपको बहुत अच्छे टेबल मैट तो मिलेंगे ही, क्योंकि वो प्रॉफिट उसमें नहीं होता है, वो एनजीओ ने बनाया है और आपको मार्केट में वो प्रोडक्ट, ऐसा कोई प्रोडक्ट मिलेगा ही नहीं क्योंकि बहुत यूनिक रहता है. सेकंड फायदा ये है कि आपने ये जो प्रोडक्ट खरीदा है उसका जो नफ़ा है या प्रॉफिट है, जो वो सब प्रॉफिट वुमन एम्पावरमेंट में जाता है. उनको स्टिचिंग चार्ज जो देते हैं उनसे वो अपने बच्चों को स्कूल में भेज सकते हैं, अपने बूढ़े माँ बाप के लिए मेडिसिन बाय कर सकते हैं. वैसे मैंने बताया कि आप पोट पार्ट फैब्रिक अगर बाय कर रहे हैं, जो पूना में तो आपको कहीं मिलेगा भी नहीं, वो उड़ीसा से आते हैं, तो आप एक अपना ट्रेडिशन प्रिजर्व कर रहे हैं क्योंकि वो फैब्रिक डाइंग आर्ट है, उसको बाय करके आप अपना फैब्रिक का जो ट्रेडिशन है उसको कंटिन्यू कर सकते हैं. सेम वे ब्लैक पॉटरी जो अगेन पूना या बॉम्बे में कहीं नहीं मिलेगा, अगर वो कढ़ाई या कॉफ़ी मग आपने परचेस किया तो black stone has full of iron and minerals, अगर आप उसमें खाना बनाएंगे तो बहुत ही हेल्दी प्रोडक्ट बनेगा. आप अपने बच्चों को कुछ नया सिखा सकते हैं that don't buy in the aluminium vessel, buy something which is so authentic and we are again proud of India कि हमारे इंडिया में ऐसे प्रोडक्ट बन रहे हैं and but we are not using them because we have become so global that we are missing our roots. That's why these products are unique, reasonable and very effective.
Ma'am, ये स्टॉल रिपीट होते हैं वुमेन यहाँ पे उनका बिजनेस शुरू होता है और जो स्टॉल में आते हैं, प्लेटफॉर्म दे रहे हैं आप, तो मतलब बिजनेस ग्रो कर रहे हैं या फिर रिपीट आ रहे हैं?
क्या? हाँ. हाँ. तो उनका प्रॉफिट बिजनेस बहुत ग्रो होता है कि उनको बहुत लोग उनको बल्क ऑर्डर देते हैं. जैसे कस्टमर तो 2-3 बाय करते हैं, लेकिन थ्रू आउट the year उनका बुटीक वाले आ गए तो ये कोटपाट फैब्रिक तो 2 दिन में पूरा उठा लेंगे, नेक्स्ट ईयर उनको ऑर्डर देंगे. And the proof is that all the NGOs, artisan and the farmers wants to keep coming back because they are doing good business. That's why Odisha से कोई आने वाला नहीं अगर बिजनेस अच्छा नहीं होगा.
Thank you ma'am.
Thank you.
Mehta for always being there to support us. मैं थोड़ा सा I think Hindi English आप सबको.
Yes ma'am.
So Bapu trust के बारे में आपने सुना कि नहीं मुझे नहीं मालूम, बट पिछले 25 सालों से पूना में 30 बस्तियों में मनोसामाजिक स्वास्थ्य के ऊपर हम काम कर रहे हैं. हमारी टीम बस्तियों में जाकर लोगों को मुफ्त काउंसलिंग की सेवा, न्यूट्रिशन देती हैं और दवाई की मदद करती हैं, आर्ट बेस्ड थेरेपी, then साथियों का सहारा, पीयर सपोर्ट बोलते हैं हम इंग्लिश में, और ज़रूरत के हिसाब से कई तरह की सेवाएं देती है.
मी सहेली संस्थेत काम करते आणि सहेली संस्था ही सेक्स वर्करची संघटना आहे. गेल्या 30 वर्षापासून बुधवार पेठेमध्ये काम करते. सेक्स वर्करकडे बघण्याचा समाजाचा दृष्टिकोन वेगळाच असतो. तिथून महिलांना आम्ही वेगवेगळे स्किल बेस्ड ट्रेनिंग दिल्या आणि त्याच्यामध्ये आम्ही वेगवेगळे प्रोजेक्ट राबवत असतो. त्याच्यामध्ये क्लीन रेड नावाचा प्रोजेक्ट आहे, जे की 17 महिलांना आम्ही त्याच्यामध्ये रोजगार मिळवून दिलेला आहे स्वच्छतेचा आणि ते आता व्यवस्थित करतायत 3 वर्षापासून. 17 जणी आहेत त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व झालेल्या आणि व्यवस्थित सेटल आहेत. पुन्हा आवाज नावाचा प्रोजेक्ट आहे जो सेक्शुअल अब्यूज व्हायलन्सवरती काम करतो, त्याची पण टीम आहे. आणि महिलांना सक्षमीकरण करण्यासाठी आम्ही इन्कम जनरेशन ॲक्टिव्हिटी चालू केलेली आहे, जे की सगळ्यात पहिल्यांदा आम्हाला प्लॅटफॉर्म येलो रिबनकडून आम्हाला भेटलेला आहे आणि आम्ही खूप प्रेरित झालो त्यातून. मेन म्हणजे तिथं आम्हाला आत्मविश्वास नव्हता सुरुवातीला की कसं करणार आहेत, काय करणार आहेत, आपले प्रोडक्ट सेल होतील नाही होतील याचा काही अंदाजा नसताना पण त्यांनी आम्हाला भरपूर सपोर्ट केला आणि आम्ही ऑर्गॅनिक पद्धतीनं साबण बनवतोय, आता सध्या अत्तर बनवतोय आणि आता ह्या वर्षी आणखीन त्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे हँडवॉश आणि अगरबत्ती निर्माल्यापासून. आणि मागच्या वर्षीचा अनुभव असा आहे, फर्स्ट प्राईज भेटलं. बॅक सुरुवातीला माहीत नव्हतं की किती सामान ठेवायचं आहे, किती सेल होईल हा अंदाजा नव्हता, पण बॅक सपोर्टिंगला आमची टीम तसं तसं आम्ही सांगेल तसं तसं सगळं सामान ते बनवून देत होते आणि एकदम व्यवस्थित सपोर्ट मिळाला. सगळ्यांचा पण इथं स्टॉलमध्ये पण खूप सपोर्ट भेटला आणि त्यातून आम्हाला फर्स्ट प्राईज भेटलं आणि त्या जे 55,000 आम्हाला भेटले त्यातूनच आम्ही बिझनेस पुढं चालू ठेवण्यासाठी मग रॉ मटेरियल घेतलो आणि खूप मी येलो रिबनचे खूप आभारी आहे.
किती महिला जोडलेल्या तुमच्यासोबत?
आमच्यासोबत आता सध्या 20 ते 25 महिला सध्या जोडलेल्या आहेत ह्या कामामध्ये.
म्हणजे ह्या व्यवसायासाठी?
व्यवसाय हां.
Thank you.
मी आशा शिंदे, उमंग महिला उद्योगमधून बोलत आहे. मी सगळ्यात प्रथम तर पारुल मेहता ज्या मॅडम आहेत त्यांचे मी आभार मानते की त्यांनी आम्हाला इथे बोलवलं प्रेस कॉन्फरन्समध्ये आणि आम्हाला संधी दिली बोलण्याची. आमचे जे काम आम्ही करतो त्याचे बोलण्याची संधी दिली, त्यासाठी मी ह्यांचे खूप आभारी आहे. मी उमंग महिला उद्योगमधून आहे. आम्ही कासरवाडीमधून असतो. कासरवाडीमध्ये सर्व महिला कम्युनिटी सेंटरमध्ये राहतात. त्या कम्युनिटी सेंटरमधूनच आम्ही कामं करतो. त्याच्यामध्ये दोन गट चालतात. एकतर हँडमेड आणि होममेड असे दोन गट त्याच्यामध्ये राबवले जातात. आणि त्याच्यामध्ये त्या गटांमध्ये 5 गट आहेत. शिवणकाम, भरतकाम, विणकाम, पेंटिंगचे वगैरे असे गट आहेत. खाद्यपदार्थासुद्धा एक गट आहे, तो गटसुद्धा तिथे राबवला जातो. कम्युनिटीमधल्या 50 महिला आमच्याकडे आता जोडलेल्या आहेत आणि फोक मार्शल आम्हाला त्याच्यामध्ये फार मोठी सपोर्ट करतं. आम्हाला त्यांनी जागा दिलेली आहे, प्लॅटफॉर्म दिलेला आहे महिलांकरिता. तो त्यांनी ती जागा दिली त्यासाठी त्यांचंसुद्धा thank you बोलते मी की त्यांनी आम्हाला जागा दिली, सपोर्ट दिला. आणि खाद्यपदार्थामध्ये आम्ही दिवाळी पदार्थाचे पूर्ण पदार्थ बनवतो आणि कॅटरिंगचे ऑर्डरही घेतो तिथे. आणि येलो रिबन फेअरसाठी मी खूप आभारी आहे. जेव्हापासून येलो रिबन फेअर हे चालू झालेलं आहे तेव्हापासून आम्ही त्यांना जोडलेलो आहोत. तर तिथे आम्हाला खूप सारी बाहेरून जी लोकं येतात त्या येलो रिबन फेअरमध्ये सहभागी होतात, त्यांना आम्ही भेटतो आणि ते कसे चालवतात, त्यांच्याकडे कसं काम होतं ह्याची थोडीशी माहिती मिळते. त्यामुळे आम्हाला आमचं काम कसं व्यवस्थित करायला पाहिजे ह्याची आम्हाला थोडीशी माहिती मिळते आणि नवीन नवीन लोकांपर्यंत आम्ही कसे पोहोचतो ह्या येलो रिबनमध्ये आम्हाला मिळतं. त्यामुळे आम्ही सुद्धा, ते सुद्धा आमच्यातलेच आहेत हे कळतं आणि मग आम्ही पण त्यांना का सपोर्ट करू किंवा त्यांनी आम्हाला का सपोर्ट करू नये हेही आम्हाला कळतं. म्हणून एकमेकांना सपोर्ट करूनच आम्ही पुढे जाऊ अशी हे ज्या येलो रिबनमधून आम्हाला शिकवलं जातं ते आम्ही शिकतो तिथे.
नमस्कार, माझं नाव वैष्णवी क्षितिज वैद्य. मी तांब्यावरती मीनाकाम करणारी आर्टिशियन आहे. आम्ही रायगड अलिबागमधून आलो आहोत. आम्ही बेसिकली काय करतो, आम्ही कॉपरवरती मीनाकारी काम करायचं काम, हे काम हाताने काम करतो. ही मीनाकारी फक्त 3 धातूवर होते, सोनं, चांदी आणि तांबं. हे आपलं भारताचं डाईंग आर्ट आहे आणि ज्याला तारलं आहे आपल्या ईशान्य फाउंडेशनने. मी पारुल मेहता मॅम आणि बिंदा मॅमला खूप म्हणजे आभारी आहे की त्यांनी करोनानंतर म्हणजे जिथे आम्हाला काहीच प्लॅटफॉर्म नव्हतं त्यांनी आम्हाला सेल करण्याची संधी अवेलेबल करून दिली. आणि ईशान्य फाउंडेशनसोबत आम्ही काम करतो आहे. त्याच्यातून आम्हाला म्हणजे आधी आम्ही ट्रेडिशनल प्रोडक्ट्स बनवायचो, जसं आपले पूजा थाळी आहे, तोरण आहे, म्हणजे सगळं आपलं ट्रेडिशनल होतं. त्यांच्याबरोबर काम करून आम्हाला आमच्या प्रोडक्ट डेव्हलपमेंटसाठी पण मदत झाली आहे. आणि आम्ही आता मॉडर्न इंटिरियर डेकोरेटिंगसाठी ज्या वस्तू लागतात, जसं टी लाईट आल्या, परत बाउल्स वेगवेगळ्या प्रकारचे असे त्यांनी मदत केली म्हणून आम्हाला ते एक वेगळा मार्ग उपलब्ध झाला आहे. आणि येलो रिबीनसोबत आम्ही मागच्या 4 ते 5 वर्षापासून काम करतो आहे आणि तिथे आम्हाला खूप चांगला प्रसिद्ध म्हणजे रिस्पॉन्स भेटलेला आहे. त्यामुळे मी तुम्हाला सगळ्यांना इन्व्हाइट करेन की नक्की येलो रिबीनला या आणि आमची घराला सुशोभित करणारी कला म्हणजे ताम्रकलाच्या स्टॉलला व्हिजिट द्या.